राम राम मंडळी, जय खानदेश मनापासून. दोन चार दिवस जाय मयूरभाऊ देवराजसना हळदमा जो मी डायलॉग मारेल होता दादा, तो डायलॉग ना धना म विग्या. मी बोलणं मना विरोधकेसले, पण भूषण दादा त्यासले असं वाटी राहणं किंवा असं वाटणं बी की ashok patil मालेच बोलना मालेच बोलना. देखा दादा, तो शब्द तुमनासाठी नाहीच होता. इतला हलका शब्द मी तुमनासाठी कधीच वापराव नाही, कारण की तुम्ही मनासाठी गच्ची चांगला कामे करेल शेतस. मी छाती ठोकीसन सांगत, छातीवर हात ठेसन सांगत की तुम्ही खरोखर चांगला कामे करेल शेतस, मी ते मान्य करस. तुमनासाठी का बोलू मी, तुमले का बोलू, मला काय संबंध आहे तुमले बोला ना. तुम्ही मना मित्रांना पाहुणा, त्या मना पाहुणा, म्हणे मित्रांनी बहीण ती मनी बहीण. मी तुमले एवढं हलकी लेवलं आणि एवढं खाल्ली लेवलं कधीच बोलणार नाही, कारण की तुम्ही आणि मी दोन दोन तास फोनमा बोलेल शेतस. तुम्ही व्हिडिओ काढानंतर पण बोललो, त्यांना पहिले पण आपण बोलेल शेतस, चांगल्या चर्चा होईल शेतस, तुम्ही आपला मॅटर पण सॉल्व करेल, ते बी मी मान्य करलेल शे. राहिनी गोष्ट अजून एक, तुमना कुटुंबा मन बोलानं काय अधिकार शे? तुम्ही आज नाही तसं काय करून बी एक गोड होई जाशात. अरे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष जेसना कोर्टामा तारखा चालतस, अरे त्या संसार करा ना, त्या एक ठिकाणी नांदी राहणार. तुमनं काय शे इनमिन दोन दोन महिना डेढ़ महिना महिना तुम्ही काल ना व्हिडिओ सांगे बी दिनं की भाऊ मला ज्या दिन वाटणं त्या दिन मी मन बाईलेलं येऊस म्हणे. चांगली गोष्ट आहे, तुमना संसार सुखानं सुखना हो सुखमा नांदोत तुम्ही बिचारा. पण तुमले जो गैरसमज जायचे भूषण दादा, तो तुमना गैरसमज तुम्ही दूर करेल्या. आणि मी तुमना साला या नाताने तुमना हात जोडीसन पायपडीसन तुम्ही विनंती तुमले विनंती करस की तो डायलॉग, तो शब्द इतला हलका शब्द मी तुमनासाठी नाहीच होता. पहिला मुद्दा तो मना विरोधकसाठी होता, एवढं मान्य करस मी, आखी एक मान्य करस की ती जागा चुकीने निवडायची मनागी, मी हाय बी मान्य करलेस भाऊ. चूक मान्य करायला बी शेन दादा, मान्य करायला पाहिजे, चुकी नाही भाऊ, आपली चुकी झाली मग चूक मान्य करस की ती जागा चुकीने निवडायची. तर ज्या बी मना विरोधक असले असं वाटस हुई दादा की तू या व्हिडिओ बंद कर दे भाऊ, त्या दिन व्हिडिओ बंद डायरेक्ट आपलं आपलं वावर भलं आणि आपण आपण भला. मना काही इंस्टाग्राम घर चालच नाही, मना काही इंस्टाग्रामवर मना पोट दुखस नाही. तुम्ही सांगशात ऐ भो अशोक भाऊ, भाऊ बी नका म्हणा लागेल तर ऐ भो अशोक तू हे व्हिडिओ बंद कर दे, काही गरज नाही आमला तुला व्हिडिओ देखा नाही. त्या दिन गाणा बी बंद, व्हिडिओ बी बंद, आपलं आपलं वावरणं काम आणि आपण आपला संसार भला, आपला पोरे बायको माय बाप, आपण आपला आपला संसारामा सुखी शेतस. तर तुम्ही सांगते ना की बंद कर द्या, तर डायरेक्ट बंद म्हणजे बंद, डाय स्टॉप बंद डायरेक्ट. मनमा अशी एक एक खुतखुत अशी. भूषण दादा तुमले परत मी मी जसले मानस सगळाच माझ्या जास्त मना चक्रधर स्वामी मानभू पंथाना मी चांगला एक मार्गमा आहे. स्वामीशनी शपथ लिसन सांगस चक्रधर स्वामीनी की तो मुळात तो शब्द तुम्हासाठी नाहीच होता. तुम्ही म्हणले लाईली ना ठीक शे, माफी मागिलेस. आणि ज्या पण विरोधक शेतस भाऊ कमेंट मग सांगितले ज्या दादा की बंद कर देवा, डायरेक्ट बंद कर दिसू बस. आपलं आपलं वावर भलं हो आणि आपण भला, काही नाही. व्हिडिओ बी बनवणं बंद आणि आपला आपला धंदा, आपला आपला काम धंदा, आपला आपला ह्या चालू राहते. एवढंच बोलत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश. चुकी बोले माफ कर द्या.